नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण शेतातलं काम तर करत आहोत मित्रांनो, परंतु आपले जे घरी आहेत बकरी आहे त्यांच्यासाठी आपण हिरवा चारा काढत आहोत मित्रांनो. पाहू आहे असं हिरवा चारा आहे आपला इथं शेतामध्ये. पाहू पूर्ण हिरवागार दिसत आहे. पाहू पाठीमागे. तर आपण आहे त्यांच्यासाठी खास स्पेशल हिरवा चारा आपण त्यांना उपटून घेऊन जातो मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं हिरवा चारा आहे आपल्या शेतामध्ये, ते आपण ते हिरवा चारा त्यांना त्यांच्यासाठी घेऊन जातो मित्रांनो. कारण की आपला शेतामध्ये असे तुरीचे झाडे पाहू शकतो तुम्ही, असे मोठे मोठे तुरीचे झाडे, ते काही फांद्या मोडून पडलेले आहेत आणि असे मोठे मोठे तुरीचे झाड पण आहेत. आणि इकडे आपण भाजी टाकलेली आहे, पण भाजी विकण्यासारखे आलेले मित्रांनो. परंतु हे जे आपले चारा आहे, गवत आहे, आपले जे बकरे आहेत ते त्यांच्यासाठी आपल्याला घेऊन जाते मित्रांनो. म्हणून आपण हे उपटून घेत आहोत, जेणेकरून आपले बकऱ्यांना हिरवा चारा खायला मिळायला पाहिजे घरी जाऊन. कारण की दिवसभर त्यांना आपण सकाळी 2-4 वेळेस आपण चारा टाकून येतो. नंतर मग चारा टाकायला आपल्या घरी कोणी राहत नाही. सध्या आपले कांदे आवरायचे चालू आहे मित्रांनो. शेतामध्ये चाळीत भरायचं काम चालू असल्यामुळे त्यांना चारा टाकायला आपल्याला थोडंसं माणसं आपल्या घरी राहत नाही, म्हणून आपण असे त्यांना सकाळी जेवढं टाकायचं असतं चारा तेवढं चारा टाकून येतो. नंतर मग आपण हे संध्याकाळी घेऊन जातो. आपण संध्याकाळी पुन्हा आपण 4 ते 5 वेळेस जे टाकतो चारा त्यांना हिरवा चारा, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खायला भरपूर मिळतो मित्रांनो. आणि आपण त्यांच्यासाठी किती काम असला तरी आपण कामात 15 ते 20 मिनटं वेळ काढून त्यांच्यासाठी आपण चारा, असा हिरवा चारा आहे आपल्या शेतामध्ये, ते आपण कापून घेऊनच जातो त्यांच्यासाठी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेळ्यांना आपण भुकं ठेवू शकत नाही आणि आपल्या बैलांना पण भुकं वापरावं ठेवू शकत नाही मित्रांनो. असं आपलं शेतकरी जीवन आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकता, आपलं काम करून आपल्या बकऱ्यांना चारा घेऊन जातो मित्रांनो.